शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर. पेसा क्षेत्र पन्नास, एस सी चार, एस टी चौदा, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकोणावीस तर सर्वसाधारण गटासाठी एकतीस अशा ग्रामपंचायतींचा समावेश. शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतींच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान निवडणूक कालावधीकरिता सरपंच पदासाठी तहसीलदार महेंद्र माळी यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास पुन्हा नव्याने आरक्षण सोडत काढून जाहीर करण्यात आली. याआधी सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी आरक्षण काढण्यात आले होते. मात्र ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या राजपत्रातील सुधारित निर्देशानुसार यापूर्वी घेण्यात आलेले आरक्षण सोडत रद्द करून नव्याने आरक्षण सोडत घेण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्यानुसार तालुक्यातील पन्नास पेसा क्षेत्र ग्रामपंचायत वगळता उर्वरित अडुसष्ट ग्रामपंचायतीचे ग्रामीण लोकसंख्येनुसार एस सी चार, एस टी चौदा असे अठरा ग्रामपंचायत सरपंच पदासाठी उतरत्या क्रमांकाने आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. तर नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकोणीस ग्रामपंचायतीसाठी कार्तिक पवन कोळी याच्या हस्ते आरक्षण काढण्यात आले. तर उर्वरित एकतीस ग्रामपंचायत आरक्षण सर्वसाधारण म्हणून जाहीर करण्यात आले आहेत. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, निवासी नायब तहसीलदार पंकज मगर, लिपिक सागर सोनवणे, तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, सदस्य, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामविकास विभाग यांच्याकडील दिनांक पाच मार्च पाच मार्च दोन हजार पंचवीस ची जी सुरुवातीला अधिसूचना अ, काढण्यात आलेली होती सरपंच पदाच्या आरक्षणासाठी, तर त्यानुसार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये अ, शिरपूर तालुक्यात सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस ते तीस यासाठी आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली होती. परंतु त्यानंतर अ, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस ही सुधारित जी अधिसूचना होती त्याच्यानुसार नव्याने सरपंच पदासाठी आरक्षण घेण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले होते आणि त्यांच्यानुसार शिरपूर तालुक्यामध्ये अ, एकूण पन्नास ग्रामपंचायती या पेसा क्षेत्रासाठी राखीव आहेत अनुसूचित अ, जमातीसाठी आणि उर्वरित ज्या अडुसष्ट ग्रामपंचायती आहेत तर त्याच्यामध्ये अ, अनुस अनुसूचित क्षेत्राव्यतिरिक्त जे अ, सरपंच पदासाठी आरक्षण ते काढायचं होतं त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण चार जागा, अनुसूचित जमातीसाठी चौदा जागा, नाग नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकोणीस जागा आणि सर्वसाधारणसाठी एकतीस जागा अशा अ, सरपंच पदाचं आरक्षणासाठी आज अ, सोडत घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार सरपंच पदासाठी सन दोन हजार पंचवीस ते तीस साठी आरक्षण काढण्यात आलेलं आहे. त्या आरक्षणासाठी सर्व आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य तसेच सर्व अ, ग्रामपंचायत सदस्य आणि पत्रकार बांधव उपस्थित होते आणि त्यानुसार आज आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.